कसा शुभम करोती म्हणतोय. शुभम करोती
कल्याणम
आरोग्यम
कल्याणम
धनसंपदा
धनसंपदा
सहस्त्रबुद्धी
शतबुद्धी
विनाशाय
विनाशाय
दीपक ज्योती
दीपक ज्योती
नमस्तुते.
नमस्ते.
दिव्या दिव्या
दिव्या दिव्या
दीपत्कार
दीपत्कार
कानी कुंडल
आणि कंबर
मोतीहार
मोतीहार
दिव्याला पाहून
दिवाला पाहून
नमस्कार.
नमस्कार.
दिवा लावला देवापाशी
दिवा लावला देवापाशी
उजेड पडला
उजेड पडला
तुळशीपाशी
तुळशीपाशी.
माझा नमस्कार
नमस्कार
सर्व देवांपाशी.
सर्वदेवांपाशी.
हात जोडून नमस्कार करा.
नमस्कार.
Good boy. Good night. Good night.
Good morning.
Good morning.
Good morning.
Good morning नाही, गुड नाईट म्हणायचं.
Good night.
Good night. Bye bye.